काही दिवसापूर्वी मी नागवेलच्याच म्हणजे विड्याच्या पानांचा जो वेल आहे त्याच्या कटिंग्ज ह्या लावलेल्या होत्या आणि तुम्ही पाहू शकता या कटिंग्ज छान अशा रुजून त्यांच्या मुळांची देखील छान अशी वाढ झालेली आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये या विड्याच्या पानाच्या ज्या कटिंग्जपासून सोप्या पद्धतीने रोपी कशी तयार करायची याची आपण माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर कटिंग्ज तयार झाल्यानंतर त्याची काळजी कशी घ्यायची, वाढीसाठी कोणती खते द्यायची याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपल्या बागेत कुंडीमध्ये ह्या जो विड्याच्या पानांचा जो वेल आहे तो लावणे वाढवणे अतिशय सोपे आहे. या वेलीची अगदी छोटी जरी तुम्ही कटिंग्ज लावली तरी देखील ती लगेच रुजते आणि त्यापासून रोपे तयार होत असतात. नागवेल जी आहे ती माती तसेच पाण्यामध्ये देखील ही छान वाटते, पण पाण्यामध्ये लावलेल्या वेलीच्या तुलनेत ही मातीमध्ये लावलेली ही जी वेल आहे ती झपाट्याने वाढत राहते. आता आपण नागवेलची कटिंग कशी सोप्या पद्धतीने कशी लावायची, रोपे लवकर तयार होण्यासाठी माती कशी तयार करायची हे आता आपण पाहूयात. नागवेलची ही जी कटिंग आहे ती लावण्यासाठी माती ही चांगल्या प्रतीची भुसभुशीत तयार करणे हे आवश्यक असते. तर त्यासाठी मी या ठिकाणी ही चाळीस टक्के ही साधी माती, चाळीस टक्के मुरमाड माती आणि वीस टक्के हे शेणखत घेतलेले आहे. तुमच्याकडे जर शेणखत नसेल तर तुम्ही गांडूळ खत, कंपोस्ट यासारख्या खताचा वापर करू शकता. तर अशा प्रकारे हे शेणखत आणि ही जी माती आहे ती व्यवस्थित ही मिक्स करून घ्यायची. अशा प्रकारे जर माती तयार करून तुम्ही या नागवेलच्या कटिंग्ज लावल्या तर त्या लवकर रुजून रोपे ही लवकर तयार होण्यासाठी ही मदत होईल. तयार केलेली ही जी माती आहे ती कुंडीमध्ये ही भरून घ्यायची आणि कटिंग्ज लावण्यासाठी म्हणजेच रोपे तयार करण्यासाठी कुंडी ही सुरुवातीला छोट्या आकाराचीच घ्यावी आणि जी पण तुम्ही कुंडी घ्याल किंवा कोणत्या एखाद्या तुम्ही डब्यामध्ये लावणार असाल तर त्याला ड्रेनेज होल करणे हे आवश्यक आहे. नाहीतर आपण पाणी दिल्यानंतर ते कुंडीमध्ये हे साचून राहील आणि आपण लावलेले ज्या कटिंग आहेत त्या खराब होऊन जातील. कुंडीमध्ये माती भरल्यानंतर आपल्याला ही जी माती आहे ती ओली करून ही घ्यायची आहे. पूर्ण अगदी ड्रेनेज होलमधून पाणी बाहेर येईल इतपत आपल्याला हे पाणी ह्या मातीमध्ये मिक्स करून घ्यायचे. आता हे कटिंग्स लावण्यापूर्वी क कटिंग ही कशा पद्धतीची घ्यायची तर या ज्या नागवेलीच्या फांदी आहेत त्या फांदीच्या म्हणजे जिथे पान तयार होते त्या प्रत्येक नोड एरियाच्या इथे ह्या मुळ्या तयार झालेल्या असतात आणि ज्या ठिकाणी मुळ्या ह्या थोड्या मोठ्या झालेल्या आहेत अशाच ह्या कटिंग्स घ्यायच्या आहेत. आणि कटिंग्स ह्या कट करताना अगदी छोट्या न घेता दोन ते तीन नोड एरिया असतील अशा प्रकारे ह्या कटिंग कट करून घ्यायच्या आहेत.
आता आपण कुंडीमध्ये कटिंग लावण्यापूर्वी अशा प्रकारे हे होल करून घ्यायचे आणि याच्यामध्ये आपल्याला या कटिंग्ज लावायच्या आहेत. कटिंग्ज लावताना ह्या एक दोन न लावता थोड्या जास्ती लावून घ्यायच्या, म्हणजे एखादी जरी कटिंग रुजली नाही तर बाकीच्या कटिंग्ज रुजून ह्या आपली रोपे तयार होतील. कटिंग्स लावल्यानंतर ही जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवायची ज्या ठिकाणी हे हलकेसे थोडेसे ऊन येईल, म्हणजे ह्या कटिंग्ज ह्या लवकर रुजतील. त्याचबरोबर कुंडीतील जी माती आहे त्याच्यामध्ये थोडा ओलावा राहील इतपत हे पाणी देत राहायचे. वीस ते पंचवीस दिवसामध्येच तुम्हाला ह्या कटिंग्ज ह्या रुजलेल्या ह्या दिसून येतील. कटिंग्ज रुजल्यानंतर पुढील एक ते दीड महिन्यानंतर आपल्याला याला थोडे खत द्यायचे आहे, म्हणजे ह्या ज्या तयार झालेल्या कटिंग्ज म्हणजे जी रोपे आहेत ती लवकर वाढण्यासाठी ही मदत होईल. रोपे तयार झाल्यानंतर त्याच्या कुंडीतील जी माती आहे ती हलक्या हाताने थोडी हलवून मोकळी करायची आणि आपल्याला याच्यामध्ये हे खत द्यायचे आहे. खतामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट म्हणजे ज्या खतामध्ये नायट्रोजनचे प्रमाण भरपूर आहे अशी खते ही देऊ शकता. आणि आता पावसाळ्यामध्ये ही अशा प्रकारे कोरडी खते द्यावी, म्हणजे हे जे खत आहे त्याच्यातील पोषक तत्वे ही हळूहळू मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि आपले ही जी रोपे आहेत ती लवकर वाढण्यासाठी देखील ही मदत होईल. तर अशा प्रकारे तुम्ही नागवेलची म्हणजेच विड्याच्या पानाच्या वेलीच्या कटिंग्ज लावून आता पावसाळ्यामध्ये खूप सारी रोपे ही तयार करू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.